नमस्कार भावांनो, रात्रीचे जवळपास दोन वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत आणि आपला व्हिडिओ खूप दिवसातून आलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस दिवस झाले आपला व्हिडिओ आला नव्हता. त्यामुळं सर्वात मोठा गिव्ह आज देणार आहे. माझ्याकडचे पंचवीस प्लस infinity font, सगळ्यात ट्रेंडिंग दोन हजार सव्वीसमधलं सगळ्यात ट्रेंडिंग infinity font जे मी पाचशे रुपयाला दुसऱ्याकडून घेतले होते, खरेदी केले होते, तुम्हाला मी फ्रीमध्ये देणार आहे, फ्रीमध्ये. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याच्यात एक पासवर्ड तीन स्टेपमध्ये दिलेला आहे. ठीक आहे, तर भावांनो चालू करू आणि आपण फोटोशॉपच्या मेन पेजवरती आलेलो आहे. व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही, डायरेक्ट मुद्द्यावर येतो. फोटोशॉपच्या मेन पेजवर आलेलो आहे. इथं न्यू फाईल आपण क्रिएट करू. हे फोटोशॉप जे दोन हजार सव्वीसचं एडिशनल आहे व्हर्जन आहे, ते तुम्हाला मी फ्रीमध्ये तेही सुद्धा देणार आहे. फक्त आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त दोनशे लाईक, जास्त नाही आपल्याला, फक्त दोनशे लाईक करून टाका. मी तुम्हाला फोटोशॉपचं फ्री व्हर्जन दोन हजार सव्वीसचं देणार आहे, सर्वांना देणार आहे. ज्यामध्ये ए आयचा वापर करून नाही का, हे बघू शकता तुम्ही इथं ए आयचा बी आयचा सर्व सगळा वापर आपण करू शकतो त्याच्यात. आणि ठीक आहे, तर साईज ठेवायची आपल्याला, विड्थ पाहिजे जवळपास अठरा आणि हाईट पाहिजे बारा. डन, काय विषय नाही. क्रिएट करून ठेवू. हे आपण बॅक कॅनव्हास तयार केलेले आहे. तर आपल्याला पाहिजे सुरुवातीला एक बॅकग्राऊंड. खतरनाक infinity font आहेत, आत्तापर्यंत तर कोणी दिले नसणार आहे असे खतरनाक infinity font. ठीक आहे, आपण हे बॅकग्राऊंड घेतले, याला ड्रॅग करू. तुम्ही कंट्रोल पेस्टसुद्धा करू शकताय आणि सिम्पली आपल्या कॅनव्हासवरती फ्लॅश करून टाकून देऊ. नाद. ओके, फिल्टरवर जाऊन ब्लर आणि गॉशियन ब्लर, डन. खतरनाकपणे ब्लर आपण केलेला आहे. ठीक आहे, याला स्केल बिल करून आपण ओकेमध्ये प्लेस करून ठेवू. तर आत्ता मला व्हायचं आहे एक पी एन जी, म्हणजे माझी. ठीक आहे, एक पी एन जी घेतली आहे माझी, इथं आपण प्लेस करू आणि बरोबर ड्रॅग करून ठेवू. ठीक आहे, याला लॉक करून ठेवू जेणेकरून हे हलणार नाही कुठं. ठीक आहे, तर आता सर्वात पहिल्यांदा आपण infinity font जे तुम्हाला देणार आहे, पंचवीसपेक्षा जास्त infinity font आहेत तुम्हाला देणार आहे, सगळ्यात टॉप ट्रेंडिंगचे आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला देणार आहे मी. आधी आपण एखाद्या वर्ड टाईप करू. तर ठीक आहे भावांनो, तर आपण आता पहिला infinity font घेऊ. इथं टाकू इन्फिनिटी. ओके, इन्फिनिटी पहिला आहे तो इन्फिनिटी पंचवीस आहे. तर ठीक आहे, आपल्या भावानं भरपूर भावांना कमेंट केल्या होती की आपलं नाव ॲड करा, आपलं नाव ॲड करा. तर प्रत्येकाचं आज मी नाव ॲड करणार आहे. तर पहिलं जे नाव आहे ते आहे राजमाता गार्डन. ठीक आहे, भाऊचं नाव टाकू आपण. तर पहिलं नाव आहे राजमाता गार्डन, राजमाता. ओके, याचं स्केल थोडं कमी करू, डन, प्लेस करून ठेवू.
आणि इफेक्ट देऊन ड्रॉप शॅडो आपण इफेक्ट देऊ आधी. ठीक आहे, दिला. त्याच्यानंतर इनर ग्लो किंवा सॅटिन हे आपण ऑप्शन चूज करू. हे थोडी कमी करू. डन. आता हे झालं राजमाता नाव जे त्याला आपल्याला तयार झालेलं आहे. त्याला कंट्रोल आणि अल्ट दाबून डुप्लिकेट करून घेऊ. आणि गार्डन, जसं आपण इंग्लिश टायपिंग करतो, चॅटिंग करतो, त्याप्रमाणे आपल्याला इथं नाव ॲड करता येईल तुमचं. खतरनाक infinity font आहे, एकदम इझी आहे, युनिपॅडची पण गरज नाही आहे. जे पेड आहेत माझ्याकडे एकदम प्रोफेशनल आहेत फॉन्ट, ते तुम्हाला मी एकदम फ्रीमध्ये देतो आहे. ठीक आहे, राजमाता गार्डन खतरनाक नाव दिसेल आहे. तर दुसरं जे नाव आहे ते आहे प्रवीण भावसार. तो एका भावाने कमेंट केली, त्याचं नाव प्रवीण भावसार. ठीक आहे, ठीक आहे भावांना, तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. व्हिडिओ फक्त स्किप करू नका. ठीक आहे, भावसार, प्रवीण भावसार हे दुसरं नाव आपण तयार केलेलं आहे. आ तर याचा infinity font आपल्याला चेंज करायचं आहे. infinity पंचवीस होतं, त्याच्याऐवजी infinity सव्वीस. हा खतरनाक, एकदम बारीक कळीचा फॉन्ट आहे हा, infinity सव्वीस. Okay done. Pravin Bhavsar याचा ग्लिप्स वापरून तुम्ही वेगवेगळ्या स्टाईलने सुद्धा याला करू शकताय. जसं की आता तुम्हाला एक आयडिया देतो कसं करू शकताय तुम्ही. भरपूर स्टाईल आहेत बघा, असं करून तुम्ही वेगवेगळ्या त्याला कॅलिग्राफी देऊ शकताय. तर मी आज पटपट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ व्हावा त्यासाठी जे मी थोडे थोडेफार आहेत, ठीक आहे, असं तुम्ही ॲड करू शकताय. प्रवीण भावसार खतरनाक पद्धतीने ॲड करू शकताय. ओके, तर नेक्स्ट आहे, नेक्स्ट भावाचं नाव आहे ते आहे सुधीर जाधव. ठीक आहे, आपण आधी infinity font चेंज करू. infinity सव्वीस झाला, आता infinity सत्तावीस, त्यापेक्षा बोल्ड आहे, खतरनाक आहे सुधीर जाधव. हां, सला तुम्हाला खूप ग्लिप्स भेटून जातात. ज्यांचं नाव स पासून सुरू आहे त्यांच्यासाठी हे खतरनाक infinity font आहे. आडनाव आहे भावाचं जाधव. ओके, आणि ह्याचं पण infinity font आपण चेंज करू, infinity सत्तावीस. खतरनाक आहे भाऊ. हा हा फॉन्ट एकदम नाही का, एकदम प्रोफेशनल, एकदम बारीक बारीक कळीचा मस्तपैकी सुधीर जाधव, फुल प्रोफेशनॅलिटी फॉन्ट आहे हा. तर ठीक आहे, याला पण आपण सध्या दोन्हीकडे क्लिक करून राईट क्लिक करून स्क्रू हे ऑप्शन चूज करायचं. थोडंसं अँगलने वरती न्यायचं. एकदम खतरनाक जो फॉन्ट आहे कॅलिग्राफीसाठी, लय भारी आहे फॉन्ट. तुमचे याचे ग्लिप्स जर बघसाल सगळे खतरनाक या या फॉन्टचे ग्लिप्स तुम्हाला येतील. ठीक आहे, पुढचं नाव आहे विराज पाटील. भावांनी आपल्याला भरपूर कमेंट केल्या होत्या. विराज पाटील भावाचं नाव ॲड आहे. ठीक आहे, त्याला हा फॉन्ट देणार आपण विराज पाटील.
पूर्ण पेड फॉन्ट होते भावांनो, मी तुम्हाला सर्व फ्रीमध्ये देणार आहे. फक्त काय दोनशे लाईक करा. ओके, खतरनाक, हे एकदम दणका विषय आहे. विराज भाऊ पाटील हा एक फॉन्ट बघू शकता तुम्ही, नादिक फॉन्ट आहे हा. ठीक आहे, तर नेक्स्ट पण आहे आपल्याला भरपूर फॉन्ट आहे, तुम्हाला भरपूर मला द्यायचे आहेत, मग त्यामुळे व्हिडिओ पटपट पटपट करतोय. ठीक आहे, तर पुढचं जे फर्स्ट पासवर्ड आहे वीस टू झिरो. पुढचं नाव आहे पंकज राठोड. पंकज राठोड हा भावानं एकदम खतरनाक फॉन्ट आहे हा. याचे क्लिप्ससुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक क्लिप्स आहे त्याचे. तर व्हिडिओ क्लिप्समध्ये जाऊ आपण, रसाठी एक क्लिप्स तुम्हाला मी टाकून दाखवतो. ओके, खतरनाक, हे बघू शकता, जसा पाहिजे तसा तुम्हाला घ्यायचे क्लिप्स भेटणार. ठीक आहे भावानं, आणि कमेंट करून सांगा भावानं तुमचं नेक्स्ट कोणाचं नाव आपल्याला एडिट करायचं, कुठलं नाव त्याच्यात आलं पाहिजे. ठीक आहे, तर पुढचं नाव आहे रणजित. रणजित रणजित दादा. भावानं पूर्ण नाव टाका आडनावासकट, जेणेकरून सगळ्यांना समजेल की ते तुम्हीच आहे म्हणून. काय काय रणजित नावाचे भरपूर माणसं असू शकतात, भरपूर दादा असू शकतात, त्याच्यामुळे म्हणलं पूर्ण नाव टाका, जेणेकरून मी पण व्हिडिओमध्ये तुमचं पूर्ण नाव टाकू शकतो आहे. आणि हो, आपले लवकरात लवकर पाच के सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. माझ्याकडचे जे शंभर प्लस infinity font आहेत, डी जी फॉन्ट आहेत, सगळ्यात कॅलिग्राफीचे आहेत, दोन हजार सव्वीसचे ट्रेंडिंग आहेत, सर्व एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. फक्त आपल्या लवकरात लवकर पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करून टाका, जेणेकरून तुम्हाला मी हे सगळं फ्रीमध्ये देणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. ओके, आता आपण याचा infinity font चेंज करू. हा खतरनाक फॉन्ट आहे, रणजित दादा. ओके भावांनो, हे हे नाद नादिक रणजित दादा, हा पण एकदम खतरनाक फॉन्ट आहे, विषयच हार्ड आहे याचा. ठीक आहे, पुढचं जे नाव आहे ते आहे विश्वनाथ वळवी. विश्वनाथ विश्वनाथ आणि या टेक्स्टसाठी जो फॉन्ट मी दिलेला आहे तो आहे infinity infinity झिरो पाच. खतरनाक हा फॉन्ट आहे. या फॉन्टला मला जास्त सर्वात जास्त व्ह्यूज गेलेले आहेत. माझा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, सर्वात जास्त जो व्ह्यूज गेलेला फॉन्ट आहे तो हा आहे. ओके, हा पण मी तुम्हाला देणार infinity झिरो पाच. नादिक फॉन्ट आहे, नाद लावाल तुम्हाला असं फॉन्ट आहे भावांनो. ओके, विश्वनाथ वळवी हे झालेलं आहे, हे पण सुद्धा नाव झालेलं आहे. आपण भावांनो ढीक प्रेम द्या, इतक्या रात्रीचे तुमच्यासाठी व्हिडिओ करतोय.
खूप दिवसातून व्हिडिओ आले, त्यामुळे भावांना ढीक प्रेम द्या आपल्या भावाला, ढीक सपोर्ट करा. ठीक आहे, पुढचं नाव आहे महेश दादा धनवडे. ओके भावा, धनवडे, महेश धनवडे नादिका. तर ह्यांनासाठी जो फॉन्ट मी यूज केलेला आहे तो आहे इन्फिनिटी झिरो सात. आ कॅलिग्राफीचा बाप, एकदम खतरनाक फॉन्ट, महेश धनवडे. एकदम नाही का सैन सिग्नेचर फॉन्ट म्हणतात त्याला. जे सिग्नेचर आपण जसं करतो एकदम बारीक, त्याप्रमाणे हा फॉन्ट असतोय. खतरनाक एकदम बारीक टेक्स्टवरती. तुमचं जे खालचं कॅलिग्राफी टायपोग्राफी असते त्यासाठी हा जास्त करून फॉन्ट यूज केला जातो. ठीक आहे, तर नेक्स्ट नाव आहे आपलं भूषण मोरे. भूषण आडनाव आहे मोरे. भावाला पण ढीक सपोर्ट करा. ठीक आहे, तुमच्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, मला सांगू शकता, किंवा तुमच्या ग्राफिकचं नाव, जेणेकरून मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं फ्रीमध्ये प्रमोशन करून देईल, काही विषय नाही भावानो. ठीक आहे, infinity भूषण, infinity झिरो नऊ भूषण, हा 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 खतरनाक इन्फिनिटी फॉन्ट आहे. ओके, इन्फिनिटी कुठे गेला, झिरो नऊ. ग्लिफ्सचा वापर करून तुम्हाला तुम्ही या फॉन्टला अजून खतरनाक पद्धतीने मॉडिफाईड करू शकताय. ओके, भूषण मोरे नादिक फॉन्ट आहे, नाद फॉन्ट लावून तुम्हाला. ठीक आहे, तर सेकंड पासवर्ड आहे चाळीस चार झिरो. ठीक आहे, आता पुढचं नाव आहे तन्मय दळवी. मला भरपूर कमेंट आलेले आहे, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी बाकीच्यांचे नावसुद्धा टाकणार आहे. ठीक आहे, तर तन्मय दळवी ह्याच्यासाठी जो इन्फिनिटी फॉन्ट आहे तो इन्फिनिटी बार. हां हां बोल्ड टेक्स्टसाठी एकदम बोल्ड जे अक्षर असतात, जेणेकरून आपल्याला मोठे मोठे ब्रॉचर असतात किंवा मोठे मोठे डिझाईन असतात, त्यासाठी एकदम खतरनाक जे वरचं जो बोर्ड आहे, वरचं जे आपलं हेडलाईन आहे, त्यासाठी हा फॉन्ट यूज करतात. तन्मय भाऊ दळवी, याला पण भावानं ढीक सपोर्ट करा भावाला. अजिंक्य ग्राफिक्स, ठीक आहे, भावानं त्याच्या स्वतःच्या ग्राफिक्सचं नाव टाकलेलं आहे, अजिंक्य ग्राफिक्स. ठीक आहे, कसाठी आपण ग्लिप्स यूज करू. विंडोजमध्ये जाऊन ग्लिप्समध्ये जाऊन अर्धा क पाहिजेत आपल्याला, त्यासाठी आपण ग्लिप्स यूज करणार. अजिंक्य, ओके ना अधिक आणि ग्राफिक्स.
ओके, सेम परत आपल्याला क यूज करायचं आहे आणि स. ओके, हा फॉन्ट बघू शकता, एकदम खतरनाक, तुम्हाला नाही का एकदम दणका विषय असा फॉन्ट आहे हा. सेटिंग बंद करून बघू शकता. हा हा भाऊ खतरनाक, अजिंक्य भाऊ ढीक सपोर्ट भाऊ तुम्हाला, तुझ्या ग्राफिक्सवाल्याला ढीक सपोर्ट. ठीक आहे, तर आता पुढचा फॉन्ट आहे, पटपट पटपट घेणार आहे कारण की वेळ भरपूर होत आहे जास्त, मी आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ मी कधी अपलोड करत नाही. ठीक आहे, तर आणि पुढचं नाव आहे संदीप चौधरी. तर सर्वांचं नाव टाकायचं म्हणजे भरपूर वेळ तर लागणारच आहे, पण भावानं आपल्याला ढीक प्रेम द्या, कारण की मी तुम्हाला एवढी इन्फिनिटी फॉन्ट देतो आहे माझ्याकडचे फ्री, तुम्हाला कोणीच देणार नाही. आतापर्यंत मला नाही वाटत की एवढी इन्फिनिटी फॉन्ट तुम्हाला एका व्हिडिओमध्ये कोणी. थर्टीन खतरनाक आहे. डॅशबोर्ड नाव फॉन्टमध्ये सुद्धा डॅश आहे, हा एक खतरनाक फॉन्ट आहे, याचा पण आपण इन्फिनिटी फॉन्ट टाकून देऊ, काही विषय नाही. ओके, तर नेक्स्ट नाव आहे भावाचं पंकज राठोड. पंकज आणि आडनाव आहे राठोड. ओके, याचा आपण फॉन्ट चेंज करू. खतरनाक फॉन्ट आहे, सगळ्यात जास्त मी यूज केलेला फॉन्ट आहे हा. माझे व्हिडिओ बघू शकता, सगळ्यात खतरनाक इन्फिनिटी फॉन्ट यूज केलेला आहे तो मी हा आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट नाव आहे सचिन दादा. तुम्हाला म्हणलं भावानं पूर्ण नाव टाका जा, जेणेकरून सगळ्यांना समजेल की कोण आहे व्यक्ती. नाद बसला आहे हा याला फॉन्ट, पण आपल्याला फॉन्ट चेंज करायचा आहे. हा एक infinity calligraphy sign calligraphy font आहे. ओके, सचिन दादा. ओके, खतरनाक आहे बाबा. माझा बघू शकता तुम्ही, माझा जो लोगो आहे तो मी या इन्फिनिटी फॉन्टपासून बनवलेला आहे, vaibhav patode graphics. ठीक आहे, तर आणि पुढचं नाव आहे संदेश मोरे. ठीक आहे, संदेश मोरे. ओके भावांनो, अरे भाई इन्फिनिटी फॉन्ट इतका काय जादूच आहे, खतरनाक आहेत. संदेश, हा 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 बघा फॉन्ट एकदम बोल्ड आहे, खतरनाक आहे. संदेश, याला इन्फिनिटीला पण मोरे करून टाकू. भावानो व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे. अजून इन्फिनिटी फॉन्ट आहेत, अजून जवळपास दहा इन्फिनिटी फॉन्ट शिल्लक असतील, तर ते मी व्हिडिओमध्ये सर्व सर्व फॉन्ट काही दाखवत बसत नाही आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये जवळपास सर्व व्हिडिओ दिलेले आहेत, पण डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व सर्व फॉन्ट तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही जावा डिस्क्रिप्शनमध्ये ओपन करा, पासवर्ड टाका आणि सर्व पंचवीसपेक्षा जास्त इन्फिनिटी फॉन्ट सगळ्यात ट्रेंडिंग, अजून ट्रेंडिंग इन्फिनिटी फॉन्ट खूप आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तर सध्या दाखवले नाही आहेत, पण तुम्ही ते जाऊन डाउनलोड करू शकता आणि ते बघू शकता.
दोन हजार सव्वीसचे टॉप ट्रेंडिंग आहे. तर भावाने फक्त आपल्याला काय पाहिजे, तुमचा साथ पाहिजे, एक सबस्क्रायबर पाहिजे, काय विषय नाही भावानो. तर मी इथे व्हिडिओ थांबवतो, काय विषय नाही. तर शेवटचा पासवर्ड आहे सत्तर सेवन झिरो आणि ठीक प्रेम द्या भावाने आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.